नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटुरल्यांची भाजी. या भाजीला रानभाजी असे म्हटले जाते. रानभाज्यांमध्ये ही भाजी असते. ही पावसाळ्यात येते. ही भाजी पावसाळ्यात खूप जास्त विकायला बाजारात येते. ही भाजी अतिशय प्रोटीनयुक्त असते आणि ही भाजी आपली शरीरातील झिंक प्रोटीन वाढवण्यास मदत करते, म्हणून आपण ही पावसाळ्यात आवर्जून खायची. तर मी आता हे अडीचशे ग्रॅम कटुरले घेतलेले आहेत. आमच्याकडे यांना कटुरले म्हणतात, तुमच्याकडे यांना काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. तर मी आता ही अडीचशे ग्रॅम कटुरले घेतलेले आहेत. ही एकदम ताजी आणि हिरवीगार आहे. तुम्ही बघू शकता किती हिरवीगार आहेत ती. मी आता यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मग आपण धुतल्यावर त्यांना कापून घेऊया. ही कटुरल्यांची भाजी पातळसुद्धा होते आणि सुकीसुद्धा होते, ती आपल्या आवडीनुसार करता येते. आमच्याकडे ही सुकी भाजी आवडते, म्हणून मी आज हिची सुकी भाजी बनवणार आहे. असं मी आता स्वच्छ असे यांना धुवून घेणार आहे. आता आपले कटुरले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण यांना कापून घेणार आहोत. कापून घेतल्यावर आपण यांना भाजीसाठी मसाला तयार करणार आहोत. तर मसाला काय काय काढायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण आपले कटुरले कापून घेऊया. यांच्यात बिया असतात, पण त्या बिया फेकायच्या नाही. बियाही खूप आपल्या शरीराला महत्त्वाच्या असतात, म्हणून आपण ह्या बिया फेकायच्या नाहीत. बिया थोड्या कडक असतात, पण त्या खायला खूप चवदार लागतात. या पद्धतीने मी ह्या कटुरल्यांचे असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. आता आपले कटुरले पूर्ण कापून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मी एवढे बारीक कापलेले आहेत. असे बारीक कापले तर ते पटकन शिजून जातात, म्हणून मी थोडे बारीक कापलेले आहेत. आणि आपल्याला याच्यात काय मसाला घ्यायचा आहे तो मी तुम्हाला आता दाखवते. तर मी ह्या हिरव्या मिरच्या थोड्या कापून घेतलेल्या आहेत आणि दोन कांदे कापून घेतले. आपल्याला हिरवी मिरची आणि कां कांदा या भाजीसाठी लागणार आहे आणि थोडी कोथिंबीर कापून घेतलेली. तर चला मग आता बघूया ही भाजी कशी करतात. आता आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण कढईत थोडे तेल टाकूया.
कढईत मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापल्यावर आपण त्याच्यात हे मसाले सर्व टाकणार आहोत. आता आपण त्याच्यात थोडी मोहरी टाकणार आहोत. मोहरी टाकल्यानंतर थोडं जिरे टाकायचे आहे. हे जिरे मोहरी तडकल्यानंतर आपण त्याच्यात मिरची टाकूया. पण हे जिरं मोहरीला थोडं थोडं तडकून घेऊया. आता आपले जिरे मोहरी तडकायला लागलेले आहे. आता आपण त्याच्यात हिरवी मिरची टाकूया. ही हिरवी मिरची थोडी आपल्याला तेलात भाजून घ्यायची आहे. आता आपली मिरची तेलात भाजून झालेली आहे. आपण त्याच्यात आता हा कापलेला कांदा टाकणार आहोत. आता मी हा पूर्ण कांदा तळून टाकलेला आहे. आता आपल्या कांद्याला सुद्धा आपल्याला तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे, अगदी सोनेरी रंग येईल तोपर्यंत. गॅसची फ्लेम थोडी आपण जास्त करूया, कारण कांद्यात पाण्याचा अंश जास्त असतो, म्हणून आपल्याला मोठ्या फ्लेमवर कांदा भाजायचा आहे. आता आपली मिरची आणि कांदा छान भाजून झालेला आहे. आपला कांदा आता सोनेरी रंगाचा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सोनेरी रंगाचा आपला कांदा दिसत आहे. आता आपण त्याच्यात थोडा कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून थोडं परतायचे आहे. आता त्याच्यात थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता मसाला एकदम अगदी छान भाजला गेलेला आहे. आता आपण हे मसाल्यात आपले कापलेले कटुरले टाकणार आहोत. कटोरले टाकल्यानंतर चांगलं परतवायचे आहे, म्हणजे मसाला पूर्ण कटोऱ्यां कटोरल्यांना लागला पाहिजे. या प्रकारे आपण त्यांना परतून घेऊ.
या भाजीत आपल्याला अजिबात पाणी टाकायचे नाही आहे. या भाजीला अंगात तिच्या अंगाचंच पाणी सुटते. पाणी टाकलं तर ती भाजी चांग छान लागत नाही. आम्ही अशी बिना पाण्याचीच भाजी बनवतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. किमान पाच मिनटं झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी कमी करणार आहोत, म्हणजे ती तिच्या अंगाच्या पाण्याने शिजणार आहे. आता आपण त्याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवून घेऊया. आता आपण याला पाच मिनटं शिजून घेऊया. आता आपण आपली भाजी बघूया. आपली भाजी आता छान अशी शिजून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता आपले कटुरलेचे बारीक कट केलेले मी तुकडे बघू बघू शकता तुम्ही, अगदी नरम शिजलेले आहेत ते. आता आपली भाजी तयार आहे. तुम्ही या भाजीला ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. खूप चविष्ट अशी भाजी असते ही आणि प्रत्येकाला आवडेल असा हिचा स्वाद असतो आणि आपल्या शरीराला खूप गुणकारी असते. आपण पावसाळ्यात ही भाजी खाल्लीच पाहिजे. बघा कशी छान कलरसुद्धा आलेला आहे तिला. आपली भाजी आता खायला अगदी तयार आहे.